ॲक्च्युली पाणी तिकडनं सोडलं जरी 1 लाख वर, तरी तेवढंच पाणी आजूबाजूच्या भागात पडलेलं ते नदीला गेल्यावर तिनं
बाजूचं महसूल मंडळ 198 मिलीमीटर बाजूला दोन राहील महसूल 198 मिलीमीटर एका दिवसात.
आपल्या गाडीची तोंड इकडे आहेत, आपल्याला इकडे जायचं.
हा, इकडं इकडं
पुढं.
पुढे एक ब्रिज आहे.
ब्रिज रोडवर.
आपल्याला जे ब्रिज झाले, मी आता आमदार साहेबांना सांगितलं, जे ब्रिजचं नुकसान झालं ना मॅडम, त्या देखील व्यवस्थित त्याचे पंचनामे करा. त्याच्यात पण ह्या आपत्ती व्यवस्थापनात आपण ते टाकू.
दादा, ज्या गावांचा संपर्क तुटलाय पुला अभावी, ते 12-15 पुलं आहेत, तेवढे
हेच मी ते मला फोटो दाखवले.
आणि संरक्षण.
त्याच्यामध्ये
गेवराई तालुक्यातील पूरग्रस्त गावांना आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भेटी दिल्या. यावेळेस गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, जय भवानी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अमरसिंह पंडित इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी नागझरी, गंगावाडी, खामगाव अशा सर्व गावांना गंगाकाठच्या भेटी देऊन पूरग्रस्ताची व पिकाची पाहणी केली. योग्य ते उपाय करून तात्काळ पंचनामे करावयाचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले.